सोलापूरकरांसाठी ही महत्त्वाची बातमी. सोलापूरहून पुण्याला येण्यासाठी आता थेट विमानसेवा सुरू होणार आहे. त्यामुळे सोलापूरहून पुण्याला अवघ्या 40 ते 45 मिनिटांमध्ये पोहोचता येणार आहे. Fly91 या कंपनीमार्फत Viability Gap Funding योजनेअंतर्गत ही सेवा सुरू केली जाणार आहे. आणि हॅलो सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर सोलापूर मुंबई सेवा सुरू करण्याच्या आधी सोलापूर पुणे विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय वाहतूक मंत्रालयानं घेतलेला आहे. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. अरुण, सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकर सुरू होईल, मात्र आता सोलापूर पुणे विमानसेवा सुरू होतीये, काय नेमके तपशील?
खरं तर सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर सोलापूर विमानतळावरनं पुण्यासाठीची फ्लाईट किंवा पुण्यासाठीचं विमान आधी उड्डाण करणार आहे. महत्वाचं म्हणजे की सोलापूरला जाण्यासाठी साधारणपणे रस्त्याने म्हणजे बाईक, कार किंवा चारचाकी वाहनाने जायला 4 ते 5 तासाचा कालावधी लागतो. आता मात्र अवघ्या 40 ते 45 मिनिटांमध्ये सोलापूरहून पुण्याला हा प्रवासी येऊ शकतील आणि त्यामुळे पुण्यातले असू देत किंवा एकूण हा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शासनाच्या योजनेनुसार म्हणजे केंद्र सरकारच्या हवाई वाहतूक मंत्रालयाने हा निर्णय घेतलाय. आणि आणखी एक यातला पैलू असा की या सेवेमध्ये जर विमान कंपनीला काही नुकसान झालं तर ते नुकसान सरकार भरून देणार आहे. त्यामुळे एकूण प्रवाशांचा प्रवास आणि त्यांची सुविधा लक्षात घेऊन तो दृष्टिकोन ठेवूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लवकरच ही विमान सेवा सुरू होणार आहे.
ठीक, अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सोलापूर मुंबई विमानसेवा आता लवकरच सुरू होणार आहे, मात्र तत्पूर्वी सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू होतीये. 40 ते 45 मिनिटांमध्ये अवघ्या आता सोलापूरहून पुण्याला पोहोचणार आहे. Fly91 या कंपनीतर्फे Viability Gap Funding योजनेअंतर्गत ही सेवा सुरू होतीये.
Zee 24 Taas.